नमस्कार. आठ मार्च जागतिक महिला दिन आणि या महिला दिनानिमित्त मी आपल्यासमोर एक एकपात्री नाटक सादर करत आहे. नाटकाचं नाव आहे भारतातील पहिली महिला डॉक्टर. जिद्द, चिकाटी व आत्मविश्वास याच्या बळावर एक भारतीय स्त्री काय करू शकते याचे ज्वलंत उदाहरण तुमच्यासमोर उभे आहे. मी आनंदीबाई जोशी. अठराव्या शतकामध्ये एका स्त्रीने शिक्षण घेणे, तेही परदेशात जाऊन, ही एक दिव्य समाजक्रांतीच म्हणावी लागेल. आणि ही दिव्य समाजक्रांती मी करून दाखवलेली आहे. माझा जन्म माझ्या आजोळी पुण्यात झाला एकतीस मार्च अठराशे पासष्टला. गणपतराव अमृतराव जोशी यांची मी ज्येष्ठ कन्या. माझा विवाह वयाच्या नवव्या वर्षी गोपाळराव जोशी यांच्याबरोबर झाला. त्यावेळीस गोपाळराव माझ्यापेक्षा वीस वर्षांनी मोठे होते. त्या काळात बालविवाहाची प्रथा असल्यामुळे आमचा विवाह असा झाला. पण आमच्या ह्यांनी विवाहाच्या वेळीस एक विचित्रच अट घातली. ती अट म्हणजे शिकण्याची. त्या काळात ही अट म्हणजे एक जगावेगळीच होती. समाजामध्ये स्त्रीने शिक्षण घेणे हे मान्य नव्हते. समाजातच कशाला, खुद्द माझ्या घरातच माझ्या आईचाच याला विरोध होता. मी अभ्यास करू नये म्हणून माझी आई मला सतत कामात गुंतवून ठेवत असे. काही ना काही कारण का सांगून सतत कामातच गुंतवून ठेवायची की जेणेकरून मला अभ्यासाला वेळच मिळू नये. आणि मी अभ्यास नाही केला की आमचे हे मला बोलत असत. एक दिवस तर आमच्या आईने हद्दच केली. चुलीतले जळके लाकड घेऊन माझ्या हाताला तिने चटका दिला. आणि हे ज्यावेळीस आमच्या ह्यांनी पाहिले त्यावेळीस त्यांचा चेहरा पाहायला पाहिजे होता. रागाने अक्षरशः लाल झाले. त्यांना समजून चुकलं की घरामध्ये मला शिकण्यास योग्य वातावरण नाही आणि मग त्यांनी आपली बदली करून घेतली. आमचे हे पोस्टामध्ये पोस्टमन होते. लग्न झाल्यानंतर पाच वर्षांनी म्हणजे वयाच्या चौदाव्या वर्षी आमच्या संसारामध्ये एका फुलाने जन्म घेतला. पण पण ते फूल उमलण्याच्या आधीच हे जग सोडून गेले. माझ्या आई या मनावर काय वेदना झाल्या असतील.
याचा विचारच करता येणार नाही. त्याला वेळेमध्ये वैद्यकीय उपचार मिळाले नसल्यामुळे त्याला हे जग सोडून जावं लागलं आणि माझ्यावर अशी परिस्थिती आली. भारतातील कोणत्याही स्त्रीवर माझ्यासारखी ही वेळ येऊ नये म्हणून मी त्यावेळेस एक निर्धार केला की वैद्यकीय शिक्षण घ्यायचं, की कोणत्याही स्त्रीला असं दुःख तिच्या वाट्यालाच येऊ नये. आणि मग आमच्या ह्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. मराठी बरोबरच परदेशी भाषेचेही ते मला ज्ञान देऊ लागले आणि कुशाग्र बुद्धीची असलेली मी ते ज्ञान आत्मसात करू लागले. आमच्या घरची परिस्थिती बेताची. पुढील शिक्षण घेण्यासाठी आर्थिक परिस्थिती म्हणावी अशी चांगली नव्हती. त्यावेळेस आमच्या ह्यांनी अमेरिकेतील प्रसिद्ध मिशनरी रॉयल वाईल्ड यांच्याशी पत्रव्यवहार केला आणि त्यांना माझी शिकण्याची जिद्द, आत्मविश्वास त्यांना कळवला. रॉयल वाईल्ड यांनी अमेरिकेतील स्थानिक वर्तमानपत्रामध्ये आमच्या ह्यांचं पत्र आणि माझ्या शिकण्याच्या जिद्दीविषयी छापून आणलं. ही बातमी श्रीमती कार्पेंटरबाई यांच्या वाचनात आली आणि त्यांनी मला आर्थिक मदत करण्यास तयार झाल्या. पण पण त्यांनीही एक अट घातली की मी ख्रिश्चन धर्म स्वीकारावा. आणि मग मीही त्यावेळी सांगितलं, ज्या देशामध्ये मला माझ्या धर्मासह स्वीकारलं जाणार नाही त्या देशातील शिक्षणच मला नको. आणि माझा हा निर्धार पाहून श्रीमती कार्पेंटरबाई यांनी आपली अट रद्द केली आणि त्यांनी मला माझ्या शिक्षणासाठी मदतीचा हात दिला. आमच्या ह्यांची बदली कलकत्त्याला आता झालेली होती आणि त्या ठिकाणी माझ्या शिक्षणाबद्दल नको नको ते बोलले जाऊ लागत होते. गोपाळराव जोशी आणि माझ्याबद्दल नको नको ते बोलले जात होते. मग याचा खुलासा करणे गरजेचे होते. म्हणून कलकत्त्यामध्ये श्रीरामपूर या ठिकाणी मी एक सभा आयोजित केली आणि या सभेमध्ये मी समाजातील लोकांना सांगितलं, मी का शिक्षण घेत आहे, मी का परदेशात जाणार आहे, माझ्या वैद्यकीय शिक्षणाचा भारतातील स्त्रियांसाठी कसा फायदा होणार आहे आणि हो, मी जर अमेरिकेत गेली म्हणजे परदेशात गेली तर तिथल्या संस्कृतीचा माझ्यावर काहीही परिणाम होणार नाही.
मी माझ्या भा माझी भारतीय संस्कृती कदापि सोडणार नाही. आणि ज्यावेळेस मी हा खुलासा केला त्यावेळेस समाजात होणारा विरोध कुठे कमी झाला आणि मला आर्थिक मदत केली. इंग्रजांनीही थोडीफार मला मदत केली. मी हे भाषण परदेशी भाषेत म्हणजे इंग्रजी भाषेत केलेले होते आणि या भाषणावरून समाजातील लोकांना माझ्या इंग्रजी भाषेचे ज्ञान माहीत झाले. अमेरिकेत जाण्यासाठी मी बोटीने प्रवास केला. दोन महिने बोटी बोटीने प्रवास केला मी आणि या प्रवासात दोन महिने मी फक्त बटाटे खाऊन राहिले आणि त्यामुळे त्याचा परिणाम माझ्या प्रकृतीवरती झाला. अमेरिकेत गेल्यानंतर तिथली बोचरी थंडी मला सहन होत नव्हती. त्या ठिकाणी मी साडीवरून कोट घालत असे थंडीपासून संरक्षण करण्यासाठी, पण ती बोचरी थंडी माझ्यावर परिणाम करायचीच. त्यात पुन्हा स्वतःचं जेवण स्वतःच तयार करणे, अभ्यास करणे, यामुळे माझ्या शरीरावर आणखीनच परिणाम झाला. सतत माझी प्रकृती कोणत्या ना कोणत्या तक्रारी देत असे, पण या परिस्थितीतही मी माझी जिद्द चिकाटी सोडली नाही. मी वैद्यकीय शिक्षण शिक्षण घेतलं, पूर्ण केलं. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी मी वैद्यकीय शिक्षणातील एम डी ही पदवी प्राप्त केली. अमेरिकेमध्ये माझ्या या पदवीचा पदवीदान समारंभ होता. भारतातून आमचे हे म्हणजे गोपाळराव जोशी आणि पंडिता रमाबाई दोघेजण त्या समारंभास उपस्थित होते. ज्या दिव ज्या दिनी हा पदवीदान समारंभ होता त्या दिनी आमच्या यांच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावेना असा झालेला होता आणि कार्यक्रमास उपस्थित राहून त्यांनी माझा आनंद वृद्धिंगत केला. त्यावेळीस आमच्या पतीपत्नीचा आनंद पाहण्यासारखा होता. मी वैद्यकीय शिक्षण पूर्ण करण्याचा मला आणि आमच्या ह्यांना आपल्या पत्नीने वैद्यकीय प वैद्यकीय क्षेत्रातली पदवी प्राप्त केल्याचा आनंद. वैद्यकीय क्षेत्रातली एम डीची पदवी प्राप्त केल्यानंतर मी भारतात परत आले. मुंबई बंदरावर माझे खूप जंगी असे स्वागत करण्यात आले. इतर ठिकठिकाणीही माझे स्वागत करण्यात आले. भारतातील पहिली महिला डॉक्टर म्हणून माझा ठिकठिकाणी सत्कार करण्यात आला आणि माझी नियुक्ती कोल्हापूरला दवाखान्यामध्ये झाली. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं.
मला क्षयरोगाने ग्रासलं. एक भारतीय स्त्री, समाजाच्या विरुद्ध शिक्षण घेतलेली, साता समुद्राच्या पार गेलेली स्त्री म्हणून पुरुष डॉक्टर माझ्या क माझ्यावर वैद्यकीय उपचार करण्यास तयारच झाले नाहीत आणि त्यामुळे मला या जगाचा निरोप घ्यावा लागला. वयाच्या एकविसाव्या वर्षी मी या जगाचा निरोप घेतला आणि ती एक मनात खंत ठेवूनच ज्या भारतीय स्त्रियांसाठी मी ही वैद्यकीय पदवी प्राप्त केलेली होती त्या भारतीय स्त्रियांची मला सेवाच करता आली नाही, ही एक खंत माझ्या मनामध्ये होती. पण मी भारतीय स्त्रियासमोर एक आदर्श निर्माण केला. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असला तर एक भारतीय स्त्री काय करू शकते याचं उदाहरण, आदर्श मी त्यांच्यासमोर निर्माण केलेला होता. ज्यावेळीस मी वैद्यकीय शिक्षण घ्यायला अमेरिकेत गेले ना, त्यावेळेस ज्यांनी मला आर्थिक सहाय्य केलं, मदत केली, त्या श्रीमती कार्पेंटर बाई, त्यांच्यात आणि माझ्यात एक सलोख्याचं नातं निर्माण झालं होतं, एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालेलं होतं. त्या मला आनंदाचा झरा म्हणत आणि मी त्यांना मावशी म्हणत. आणि याची साक्ष म्हणजे ज्यावेळीस मी हे जग सोडून गेले त्यावेळीस माझ्या आस्त्या त्यांनी अमेरिकेत मागून घेतल्या आणि अमेरिकेत त्यांच्या कुटुंबासाठी जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये एक माझं छोटंसं थडगं बांधलं आणि त्या थडग्यावर अक्षरे लिहून ठेवलेली आहेत, एक भारतीय ब्राह्मण महिला स्त्री डॉक्टर. सर्व स्त्रियांसाठी आणि भारतीयांसाठी ही अभिमानाचीच गोष्ट आहे ना. धन्यवाद.